Hi, good morning, welcome to my YouTube channel Dhanu and Sanu vlog. तर आत्ता माहिती टायमिंग गेली आहे, मी येऊन बसली आहे बाहेर आणि आईची कामं चालू आहे जराशी, झाड वगैरे लावायची. त्या दिवशी आम्ही दोनच कुंड्या आणल्या, मोजून बरोबर दोन कुंड्या आणल्या आणि त्या दोन कुंड्यामध्ये आई आमच्या म्हणजे घरी एक होतं पिंपाचं झाड जे की कुंडीतच लावून होतं, तर ते ना कुंडी फुटली पूर्ण. हे बघा दिसतंय का इथे कुंडी फुटली. आणि हे जे नाली आहे ते पाऊस जाण्यासाठी गेली, कारण का आमच्याकडे इथे भर नाही मारू नये त्या त्यामुळे.
आई आता ते हे बघ, छान केलं आईने.
हम्म आईने छान नाही केलं ते हे भरत आहे. आई तसा दगड असं कौल ठेवा लागत होतो.
ते पण चालतंय.
आई तू काय करते?
तर सानुडी तर इथे पॉपकॉर्न खात आहे आणि आई इथे ते झाड आता पूर्णपणे काढून या कुंडीमध्ये ट्रान्सफर करताय, त्या कुंडीतलं काढून.
आई तू
बापरे, मुळं चांगलंच खोल गेले त्याच्यावाल्या. तर
आई तू काय करते?
एक कापा लागते आता. कैची आण ना, ते कटर आण ना. जा कटर.
तुला माहिती नाही रे बाबा, मी जाते थांब.
हा, तू सोनू आहे ना?
अ?
तुझी सोनू आहे ना?
हो हो, तू माझी सांग आहे.
आई हो म्हणते आई.
आई हो म्हणते का? अरे बापरे, मग माझी नाही आहे का तू शानू?
आई हो, आई हो ना?
आई हो ना,
हो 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 बाबा.
पापा हो म्हणते ना.
हो म्हणते का ले? अरे बापले, आईला म्हणते आई मी तुझी शानू आहे ना.
देते हे ते पॉपकॉर्न.
पॉपकॉर्न दिला. अरे बापले,
अगं किती देते ग धनताई ना.
माझी गोरी आहे वगैरे आहे का माझे गोद्या गोद्या लागलं वगैरे. काल रात्री जेवली नव्हती ही.
अरे ते तू हे आवडलं का?
हो ना बाबा, मला आवडलं ना,
सानूला नाही आवडलं का?
हा, आवडलं ना.
आवड.
सानूला आवडलं ना, है ना?
तिथे तुला तुला तुझ्याकडे मशीन आहे ना?
हम्म? काय?
तुझ्याकडे मशीन आहे ना?
हो ना, माझ्याकडे मशीन आहे ना. मग काय करायचं मी? असं पूर्ण कुंडीच्या आकाराचंच निघलं ते आणि वरती काहीच माती नव्हती, खाली जेवढी तेवढीच, पण ते थोडंसं खाली गेलं होतं झाड
एवढं थोडं घेतो.
आणि खूप छान झालं. नको राहू दे ना, तर छान चांगलं दिसतंय ते हिरो हिरो.
अरे पण एवढं मोठं
राहू दे सध्या ते हिरो हिरो चांगलं दिसतंय.
आता ते पण तुझं सोनं आहे.
हम्म
मग तू व्हिडिओ नाही करा मग.
मी व्हिडिओ करू एवढा मोठा.
हा, मग तुला केक देताना बोलून देते, पियानो खान देते,
बरं ना. अरे बाबले, हाव काले
सायकल देते.
सायकल पण देते का?
चालते.
काय पडलं मा?
आता हे येते ना याला,
पॉपकॉर्न पडला मला.
याला खान तर फुटतेच ना.
तर काही आत्ता वाजले आहे सहा आणि मी घेतली कणिक चुरायला. म्हणजे आमच्याकडे लवकर जेवण होते सात साडेसात वाजता. आई आवाज देत आहे का? एक मिनिट, आई आवाज देते. तर कुकर बंद कर म्हणून आवाज दिला होता तिने. मी कणिक बघा मोजून घेत असते. आमच्याकडे जेवढ्या जण जेवढे पोळ्या खाते तेवढ्या कणिकीच्या, आणि त्यापेक्षा एक पोळी एक्स्ट्रा. आणि सानू म्हणते की वरण भात खायचं सानूला, म्हणून आईने कुकर म्हणून चढवला होता वरण भातासाठी. ते रोज असंच काम असते माझ्याकडे संध्याकाळच्या पोळ्या वगैरे. आणि भांडे तर राहिलेच आहे आता, तर काही हेच नाही. तर मग एकाच हाताने भिजत असते मी, दुसरा हात नसते यूज करत. कोणाकोणाला बरेच जणांना बघते मी की दोन हाताने भिजवतात. मला ते दोन हाताने भिजवायचे आजपर्यंत सवय नाही. किती मोठी भिजव, टोपलं भर जरी भिजवलं तरी एकाच हाताने भिजवलं. तर झाला माझा झाला कणिक चुरून. आता मी याला ठेवते झाकून. तर एक कढईमध्ये ठेवते याला झाकून, तोपर्यंत मुरून जाते. मी हात वॉश करते आणि आई काय करते बाहेर जाऊन बघते. तर आली मी इकडल्या साईडला आणि हे कचरा वगैरे काढते. हे बघा ना, हे कसं झालं हे सर्व, हे पावसाचं धिंगाणा. हे पावसाने आमची झाडं एक व्यवस्थित नाही ठेवले, सर्व खराब करून टाकले. आणि ही साड निघली वाटते, त्याला परत नेट वगैरे असेल तर बांधावं लागेल. आणि ही वांग्याची झाड बघा कशी झाली, सर्व मेली आमची झाडं सर्व. काय करायचं, पाणीच तसं. निवालाच्या शेंगा
आली आली.
हे एवढाले मोठाले मोठाले झाडं पूर्ण झेंडूचे गेले, म्हणजे पूर्ण संगळून राहते ते ढोबरं भर असं एवढं मोठं. जवळपास आमचं हे हे भिंतचं तर काही खरंच नाही आहे, म्हणून लवकरात लवकर छपाई करायला लागते आमच्या घराची. बघा कशी झाली आहे भिंत, कशी झाली आहे. आणि हे एवढं चांगलं पपईचं झाड आमचं बघा पूर्ण सुकून गेलं. हे बघा, आणि छोट्या छोट्याच पपया पिकून राहिल्या. हां हो हो, हे बघा हे झेंडूचं झाड केवढ्याला मोठाले गेले. काय कलू? आ अच्छा अच्छा, झाडाखाली जाऊ.
हो हो बाबा, ते फवारा लागते.
हो ना, पाहा ना ते चांगले आमचे मोगऱ्याचे झाड बघा आणि ते जागच्या जागी बघा ते कसे सडल्यासारखे होऊन राहिले.
अरे ते वाटा काय?
काय मुंगा आहे
ये याच्यावर झाला.
झालावर मुंगा आहे हा. ती म्हणून राहिली की हे झाडावरती हे माकोडे आहे ना, हे बघा मुंग्या आहे मुंग्या आहे म्हणते बघा, माकोडे आहे झाडावरती.
मुंग्या आहे मुंग्या, माकोड्या. चल बाबा तिकडे जा, अंगावर पडन.
आम्ही तिकडलं जांबाचं झाड ना तोडायचं म्हणून राहिली, कारण का मग म्हणजे नाही का बाहेर आमचं कसं पूर्णपणे आतमध्ये आहे संडास बाथरूम वगैरे, तर आम्ही विचार करून राहिलो का तिकडे साईडनी बाहेरून काढायचं आहे संडास बाथरूम, तर ते जवळपास आम्हाला नाही का ते झाड तोडावं लागेल. तर जांबाचं मेन, आणि तिथेच कढीपत्त्याचं पण आहे आणि तिथेच लिंबाचं पण आहे. तर दुसरा प्रॉब्लेम की लिंबाचं आमच्याकडे इथे पण आहे, लिंबाचं इथे पण आहे, त्याच्यामुळे पण तिकडे एक वर्ष निंब लागले होते आणि याला अजूनपर्यंत तर आलेच नाही आहे लिंब. आता कधी ते का देवजाने माहिती नाही त्याला. तर तिकडलं झाड तोडायचं आहे म्हणून आम्ही सध्याच्या काळात इथे एक जांबाचं झाड वाढवत आहे, कारण का जांब खूपच छान आहे तेवाले, छोटे छोटे असन थोडेसे कच्चे असन ना तरी पण गोड आहे. त्यामुळे आमचे एप्रिल फुलचं झाड नेलं त्या दिवशी कोणतरी चोरून, आणि बरं चोरून नाही त्यांना तर माहिती होण्यासारखं ठेवायचं कशाला, चोरते आणि तिथंच बाकीच्या पाला जे पाला वगैरे जे काही आहे इतर कचरा तिथेच टाकून देते आणि बाकीचं घेऊन जाते. आणि हे बघा आमचं इथं शेवंतीचं झाड पूर्ण गेले, हे बघा पूर्ण मेले आमची शेवंती. कायच करायचं, टाकाच लागते या वर्षी कोण्या हालतमध्ये आमचं मुरुमचं काम करावंच लागते. आणि हेवाला पण झाड एवढं चांगलं झालं आणि पूर्ण मेलं. तर आता हे सध्या थोडं तर लागत आहे, आता एवढ्यात नाही का ऊन पडत आहे दोन चार दिवसापासून तर, आणि याला पपया चांगला आहे थोडं जराशा, नाही तर कशाला काहीच नाही आहे. आणि गवती चाय बघा केवढा मोठा झाला, असं वाटतं गवत एक काय, हे गवती चाय आहे, गवती चाय आमच्या आई चायमध्ये टाकते, मी जास्त करून काळा चाय पिते तर मग ही आई टाकत असते चायमध्ये आणि चांगला लागते आता चाय. आणि माझ्या ड्रॅगनचे झाडं तर बापरे सांगूच नका, ड्रॅगनचे झाड माझी काय हालतच झाली का, माझी इकडं जाव पण नाही वाटत आहे. आणि हे इथून तुरीचा, इथेच वालाचा, आणि इकडे ड्रॅगनची झाडी तर किती कचाटा झाला आहे बघा. त्या पावसाच्या आणि इकडे येणं नाही झालं. बाबू राहू दे माते, नको घेऊ, नाही घेऊ, राहू दे ते विळा गंध झाला तो, लागून जाईन, इंजेक्शन घ्या लागेल, ठेवून दे, चल चल ना चल चल. काय काय झालं? आजा क्यों क्या हुआ? कली पे आजा मेली, कली पे आजा ना मेली, ऐसे आजा ना. ता हुआ का ता हुआ कुछ नहीं हुआ.
हे कसे गेले तुरीचे एवढे.
हा ना आता काय करते, जाऊ दे काढून टाक. आता परत पावसाळा कमी, पाऊस कमी झाला येईल परत पूर्णपणे व्यवस्थित करून खोदून खादून मग ते परत झाडं लावा लागते आता मग तो त्याच्याशिवाय काहीच नाही.
पाहिजे बाबा, माकोडे आहे. इकून हो ना, इकून नको येऊ, इकून ये धनु, इकून घे तिला हे माकुड्या.
हे आमचे हे बघा ए बाबा, इकडे माकोडे आहे ना, इकडे ना. हे नारळाचे झाड बघ कसे झाले, एवढे चांगले मोठे मोठे झाले आणि हे कसे झाले बघा पावसाने. चल ये, डसून जाईल ना माकोडा. कम
माझी चप्पल नाही इकडे गेलं.
तम का हुआ? ते बघ नाही झाड काढते ना, झाड काढले सडणारच आहे ना मग.
चढून गेलं.
एवढं मोठं पाणी असल्यावर झाडं सडणार नाही तर काय होणार आहे?
हा.
कसं पाहिजे विळा? हिला विळा पाहिजे म्हणते आता.
कशाला पाहिजे विळा? कुठे आहे विळा?
तिथे दिसला होता बोल जवळ, आता विळा पाहिजे म्हणते ते आता. ते जंग जंगून आहे, आपण दुसरा घेऊ नवीनवाला. नवीनवाला नाही पाहिजे, तोच वाला पाहिजे. जा घेऊन ये, जा
हा, मी देतो, हा मानतो.
जा, नाही आणते ते जा. जसं वावराचं नुकसान झालं तर भरपाई देते ना, तसं आम्हाला पण भरपाई मन मंजूर करा. आमचा पण पीक विमा काढून द्या, कारण का आमचे पण तुरीचे झाडं, वांग्याचे झाडं, निंबाचं झाड, नारळाचं झाड, एवढे सारे झाडं आहेत जे की आमचे बरबाद झाले. जवळपास एवढे आंब्याचे झाडं म्हणजे आम्ही एवढे घरगुती पिकवतो, तर आमचं घरगुती पूर्ण नुकसान झालं आणि आम आम्हाला ना आम्हाला भरपाई पाहिजे, पीक विमा पाहिजे.
होऊन जाईल.
तर सरकारला सांगत आहो, म्हणजे आम्हाला भरपाई द्यावी बस. त्याच कारण का बाकीच्या सर्वांना देत, आम्हाला का नाही? आम्ही पण तेवढी मेहनत घेतो ना आमच्या घरच्या याच्यावरती. आमच्या इथं पाणी साठून जाते, पूर्ण साचून जाते, इकडलं तिकडलं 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 येऊन इथेच साचते. तर आम्हाला पण द्यावा असं असं विनंती आहे महाराष्ट्र सरकारला. तर लवकरात लवकर माझ्यावाला ब्लॉग बघा आणि viral करा आणि मला लवकरात लवकर माझ्यावाला काय याची याची याचं याचं पीक विमा मंजूर करून द्या. एवढं मोठं काम आहे. अच्छा कर ना मग.
एकच होतं ना.
एकच होते? अच्छा ठीक आहे.
मला एक जास्त होतं ना.
आ
मला एक जास्त होतं ना.
तुला एकच झाड तोडते? अच्छा, बाकी कोण तोडेल मग?
मी
मग तोड ना मग सर्वश. हा कंबर दुखेल ना तशी तुझी.
वरच्या झाडाला पाणी द्यायला लागेल.
मी आता खाली कसं ना काय वाजायची इथे म्याव म्याव कुठे ना बदल होती फुंदुरी सर्व होते ना, पण तसं वळण जाते ना.
अच्छा, पण तिथं
अरे ते पण वळण जात.
अ मी पण नाही जात बोला. हा
मला तिथं झाडाला
<laughs>
इथे बंडल होती. काय बदल इथे ना?
काला बंदल इथे. हो ना.
थोडस मागे कतरे टेक.
हम्म हम्म
मग अशी आई होते ना.
हम्म
मग असे जण पडलं ना.
हो ना.
आपण घेऊ.
हो ना.
दिमटलं दिमटला ना.
डिमाटला
हे असे दिमटलं आहे ना.
कसं आहे ग डिमाटला?
ते असे काय करतात ना?
काय करते डिमाटला?
तुझे ना काय?
माझी काईट कुठे आहे?
हा.
माझ्याजवळ काईट नाही आहे.
मग दुकान जवळ आहे.
आ दुकानात जवळ आहे का?
दुकान जवळ.
दुकानात काईट आहे म्हणून सांगते पण हे.
तर मग
हम्म, कर. जमीन कच्ची आहे बघा, ही जमीन कच्ची आहे.
हे जमी कच्ची नाही आहे.
कशी आहे मग? तूच तर म्हणली आता कच्ची आहे म्हणून. ह्या दोघी आजी ना त्या एवढ्या कामाच्या एवढ्या कामाच्या आहे. इकडे हे वाली आजी आणि हे इकडे वाली नात, दोघी कामाची आहे.
अरे जमी कच्ची नाही आहे ना.
आणि मी बसून आहे इथे एकटीच अशी आराम करत बसली. तर काय करू, ह्या दोघी जणी कामं करतात, मी इथे बसून आहे. हे बघा, ह्या कामाच्या आणि मी बिनकामाची.